श्री स्वामी समर्थ. आता तीस तारखेला अमावस्या येणार आहे, तर अमावस्याच्या दिवशी आपल्याला भरपूर कामं असतात जे आपल्याला करायचे असतात आणि काही करायचं नाही आहे अजिबात. जर तुम्ही ते गेले तो संपला, सगळा प्रश्न संपून जाईल का? कारण की अमावस्या म्हणजे आई लक्ष्मीचा हा दिवस असतो. आई लक्ष्मी प्राप्तीसाठी धनाची कमतरता भागा जे कमी आहे त्याची धन आकर्षित करण्यासाठी, आई लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी आपण अमावस्याच्या दिवशी भरपूर काही सेवा वगैरे करत असतो. असं सांगितलं जातं की अमावस्याच्या दिवशी आई लक्ष्मी सगळ्यांच्या घरी प्रवेश करत असतात. तर त्या दिवशी जसं की आप गोमूत्र टाकून आपल्याला आंघोळ करायचं आहे. आपण जर फरशी वगैरे तुम्ही जर पुसत असाल तर गोमूत्र आहे, हळद आहे, मीठ आहे, त्या सगळ्यांनी ते टाकून आपल्याला फरशी पुसायचं आहे. दिवा तुम्हाला जर तुळशीकडे लावायचा आहे तर तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि घरामध्ये सुद्धा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. बाहेर रांगोळी काढणं आणि त्यासोबत तुम्ही को जे हळदीचं लेपन आहे तुमच्या उंबरठ्यावर ते तुम्ही करू शकता. बाहेरचं पुसून रांगोळी वगैरे काढून दारा वगैरे पुसून घेऊन स्वच्छ करून आपण त्यावरती स्वास्तिक काढू शकतो. तर अशा प्रकारची आपल्याला पूजा त्या दिवशी करायचं असतं नेमकी, कारण की आपल्याला आई लक्ष्मीला प्रसन्न करायचं असतं. आणि त्यासोबत सा सायंकाळीही सुद्धा आपल्याला आई लक्ष्मीची प्रार्थना म्हणा, जे काही जप वगैरे आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे किंवा काही काही जण दुर्गा सप्तशतीचा पाठही वगैरे करत असतात. या वेळेला दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतात. आई लक्ष्मीची सेवा जसं की लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, कारण आईची सेवा म्हणजे फक्त आईला नाही, जे भगवान विष्णू आहे त्यांचीसुद्धा आपण सेवा करत असतो. त्यासोबतच आपण जे कमलात्मक मंत्र आहे त्याचा नव्याण्णव मंत्र आहे, गायत्री मंत्र आहे याचा असं त्यासोबत हे कनकधारा स्त्रोत आहे ते आपण महालक्ष्मी अष्टक आहे, ह्या सगळ्या जे सेवा आहे ते तुम्ही करू शकता आणि करा. कारण अमावस्या म्हणजे आई लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा दिवस असतो. आणि काहीतरी तुम्ही अन्नदानही करा, कारण अन्नदानासाठी सुद्धा हा महत्त्वाचा असतो. अन्नदान म्हणजे असं नाही की मध्ये जा तुम्ही तिकडं तुम्ही तेल अर्पण करून या, साखर देऊन या, हे असं दे देतात त्या पद्धतीनं, किंवा स्वीट वाटून या, अशा प्रकारचं कोणतंही तुम्ही अन्नदान, गाईला दान करा. कारण अमावस्या म्हणजे मेन म्हणजे या दिवशी आपण पितरांसाठी जी आपली कृतज्ञ भावना आहे ती व्यक्त व्यक्त करायचा हा दिवस असतो. अमावस्या हा पूर्णपणे आई लक्ष्मी आणि त्यासोबत पितरांना हा समर्पित असतो. तर त्या दिवशी तुम्ही पितरांची सेवा करा, जे आपल्या नित्यसेवामध्ये दिलेलं आहे पितृसूक्त आणि हां पितृसूक्त जे आहे त्याचा पठण करा तुम्ही. आणि पितरांच्या नावाने जसं कावळे आहे, पितरांच्या नावाने तुम्ही पितृसूक्त करून तुम्ही यज्ञही करू शकता. जसं आपण पितृकाळामध्ये आपल्या त्या काळामध्ये जसं आपण जे गाईचे गौरे असतात त्यावरती तुपाचा हवन, काळे तीळ वगैरे टाकून आपण पितृसूक्त करून आपण जे पाठ करत असतो त्या प्रकारची सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर जे कावळे वगैरे आहेत त्यांना तुम्ही खाऊ घालू शकता, जे तुमच्याकडून जे यथाशक्ती जे झालं ते, आणि ते काही सहसा भेटत नाही असे तर कावळे, पण तुम्ही त्या त्यांच्या नावाने, तुमच्या पित्रांच्या नावाने ती ह्या सेवा सगळ्या करू शकतात. आणि या व्यतिरिक्त अमावस्या म्हणजे अन्नदान तर आहेच, पण अमावस्याच्या दिवशी जर तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या घरी जाऊन जेवण करत असाल किंवा त्यांचा काहीतरी तुम्ही खात असाल, आता अमावस्या च्या दिवशी दिवसभरामध्ये इतर कोणाच्याही घरामध्ये जाऊन आपल्याला जेवायचं नाही आहे. कारण जर असं तुम्ही जर करणार आहे की जसं आता मी कोणाच्या घरी गेले अमावस्याच्या दिवशी आणि मी तिकडं जर जेवण केलं तर मी महिन्याभरामध्ये जे काही मी पुण्य कमवलेलं आहे, कशाने कोणत्याही पुण्य म्हणजे सगळं झालं, त्यामुळे तुम्ही देवभक्ती करा, तुम्ही चांगले कर्म करा, जे काही पुण्याचा साठा तुमच्याकडे जमा झालेला आहे ना, तर तो साठा डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवरती तो ट्रान्सफर होऊन जाणार आहे. त्या तर त्यामुळे अमावस्या ज्या दिवशी तुम्ही सगळ्या सेवा करा किंवा नाही करा, पण कोणाच्याही घरात आपल्याला जेवण नाही करायचं आहे. आणि हे सगळं गुरुमाऊलींनी सांगितलं आहे, मी माझ्या मनाने काहीच नाही सांगत आहे. गुरुमाऊलींचा असा आदेश आहे की जे पण आपण सेवा करत असतात, पण काही असे नियम असतात जे आपल्याला करायचे असतात, जे आपल्याला पाळायचे असतात. त्यामुळे अमावस्या आहे तर दुसऱ्या कोणाच्या घरी आपल्याला जाऊन जेवण करणं, पाणी पिणं, जेवण म्हणजे असं नाही की फक्त जेवणच असतं, त्याच्यामध्ये चहा, पाणी, बिस्किट खाणं, फराळी करणं, जेवण करणं, सगळं सगळं आलं त्यामध्ये. तर या तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा. आता खूप दिवसापासून विचार होता बनवा सांगाय सांगायचं होतं तुम्हाला याबद्दल, कारण गुरुमाऊलींनी आम्ही गेलो होतो एका वेळा, तर त्यांचं मार्गदर्शनमध्ये हे ऐकण्यात आलं होतं. म्हणजे तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करू, कारण भरपूर जणांना ह्या गोष्टी माहीत नसतात आणि मग आपल्या पुण्याचा साठा जो आपण एवढं सेवा करत असतो ते कुठं ना कुठं कमी होत राहतं, होऊन जातं ते. त्यामुळे ह्या चुका टाळ म्हणजे करूच नका, तुम्ही टाळायचं नाही आहे, आपल्याला ह्या चुका करायचंच नाही आहे. कारण पूर्ण महिनाभराचा जे काही आपण महिनाभरातली कमावलेली जशी आपली पगार आहे, जी अमाऊंट आहे, त्या दुसऱ्यांच्या अकाउंटवरती, दुसऱ्यांच्या खात्यावर तो ट्रान्सफर होऊन जाणार आहे. मग आपल्याकडे परत झिरो राहणार आहे. तर असं अजिबात करू नका. आणि ही एक गोष्ट लक्षात ठेवा की यापुढे कोणताही जर अमावस्या असेल तर कोणत्या कोणाच्याही घरात मुलांकडे मुलांना पण सांगून द्यायचं ह्या गोष्टी. घरात एक माणसं जे आहेत त्यांनासुद्धा सांगून घ्यायचं की बाबा आज अमावस्या आहे, कोणाच्या घरीसुद्धा तुम्हाला पाणीही नाही घ्यायचं आहे. कारण आज आतापासून आपण आपल्या मुलांना वळण लावलं तर ते त्यांच्यासाठी खूप चांगलं असणार आहे. तर नक्की या गोष्टी करा, कोणाच्याही घरात जेवायचं नाही, अन्नग्रहण करायचं नाही, पाणीसुद्धा घ्यायचं नाही अमावस्याच्या दिवशी. तर पाळा ह्या गोष्टी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.